श्रीराम समर्थ श्रीराम. भाग 107. देह सोडल्यानंतरचं अस्तित्व. श्री महाराज हे संत होते. याचा साधा अर्थ असा की त्यांना ईश्वराचा साक्षात्कार झालेला होता. त्यांना ईश्वराचं अपरोक्ष ज्ञान झालेलं होतं. त्यांच्या देहबुद्धीचं मरण त्यांनी स्वतः पाहिलं होतं. मी देह आहे अशा जाणीवेने वागणारे जे सामान्य जीव असतात त्यांना मृत्यूचं भय वाटतं, कारण मृत्यूने तात्पुरता तरी त्यांना देहाचा वियोग होतो. पण श्री महाराजांसारख्या संतांना अमृतत्वाची प्राप्ती झालेली असल्यामुळे देहाच्या वियोगाचं भय उरलेलं नसतं. जिकडे तिकडे परमात्मा पसरला असून या सृष्टीमध्ये आनंदाशिवाय दुसरं काही नाही असं ते सांगतात. मीपणा पूर्णपणे गेल्यामुळे सर्व कर्मांचा नाश होऊन भगवंताचं नाम कायम शिल्लक राहतं आणि तेवढंच उरतं. देह जिवंत असताना त्यांचं अस्तित्व नामामध्ये असतं. देह जिवंत असताना त्यांचं अस्तित्व नामामध्ये असतं. त्याचप्रमाणे देहपतन झाल्यावर देखील त्यांचं अस्तित्व नामामध्येच असतं. या जगातील जे जीव आध्यात्मिक प्रगतीची खटपट करतायत त्यांना मदत करण्याचं काम संत करीत असतात. संताने एखाद्या शिष्याला हाती धरलं की तो शिष्य भगवंताच्या साक्षात्काराला पात्र होईपर्यंत त्याला सर्व प्रकारचं साह्य देण्याची जबाबदारी तो संत स्वीकारित असतो. म्हणून संत देहाने जरी गेले तरी त्यांच्या शिष्यांच्यासाठी आणि इतर भाविकांच्यासाठी ते जागृत असतात आणि वेळोवेळी आपल्या अस्तित्वाचे पुरावे सुद्धा देतात. श्री महाराज म्हणत, ज्याला एकदा मी आपला म्हटला ना त्याला मी कधीही सोडला नाही. त्यांनी मला सोडण्याचा प्रयत्न केला तरी मी त्याला सोडत नाही. या शब्दांवरून संतांची जबाबदारी केवढी मोठी असते याची कल्पना करावी. पण संत हे सूक्ष्म सृष्टीमध्ये विहार करीत असतात, तर उलट आपण या जडसृष्टीमध्ये आणि तीच सर्वस्वी खरी आहे असं समजून जगतो. कधी कधी आपली वृत्ती सूक्ष्म बनते आणि त्यावेळी ती संतांच्या हृदयापर्यंत जाऊन पोहोचते. अशा प्रसंगी प्रतिक्रिया म्हणून कानामध्ये शब्द ऐकू येतात किंवा प्रत्यक्ष दर्शन घडतं किंवा सुंदर सुवास येतो किंवा संकटामध्ये मदत मिळते. खरं पाहिलं असता संतांच्या चरित्रामध्ये असल्या गोष्टींना गौण महत्त्व असतं. ज्या तत्वाच्या पायी त्या संतांनी स्वतःचं जीवन वाहिलं त्याच तत्वासाठी आपल्या जीविताचा होम करण्यास सिद्ध असणारी माणसं मागे तयार होणं हा त्या संतांच्या अमरत्वाचा खरा खरा पुरावा होय.
महाराजांनी भगवंताच्या निष्ठेसाठी आपलं जीवन वाहून टाकलं. भगवंताला, त्याच्या निष्ठेला, त्याच्या प्रेमाला ते नाम असं म्हणत. म्हणून भगवंताचं नाम घेणाऱ्या माणसालाच त्यांचं खरं अस्तित्व पटलं असं म्हणायला हवं. हे जरी खरं ना, तरी त्यांनी देह ठेवल्यावर सुद्धा त्यांचं अस्तित्व अनुभवाला आलेले प्रसंग आहेत आणि ते वर्णन केले आहेत. तरी जेथे भगवंताचं नाम असेल तेथे श्री महाराजांचं खरं अस्तित्व अनुभवाला येईल हे पुन्हा सांगावंसं वाटतं. तेलंगी लोकांना अनुग्रह. महाराजांनी देह ठेवल्यानंतर तिसऱ्या दिवशी काही कोमटी मंडळी गोंदवल्याला आली. महाराज नुकतेच समाधिस्थ झाले आणि हे पाहून सर्वांना अतिशय वाईट वाटलं. त्यांची हकीकत अशी. बिदरहळी इथे उत्सव चालू असताना हे कोमटी लोक त्या ठिकाणी आले होते. आपल्याला अनुग्रह देण्याविषयी श्री ब्रह्मानंदांना त्यांनी विनंती केली. तेव्हा श्री ब्रह्मानंद म्हणाले, तुम्ही थोडं थांबा, माझ्यापेक्षा माझे गुरु फार श्रेष्ठ आहेत, ते इथे येणार आहेत, त्यांच्याकडून मी तुम्हाला अनुग्रह देवीन. ते कोमटी 8-15 दिवस राहिले, पण तेवढ्यात महाराज आले नाहीत, म्हणून ते परत आपल्या गावी गेले. काही वर्ष गेल्यावर गोंदवल्याला जाऊन आपण महाराजांचा अनुग्रह घ्यावा हा हेतू मनात धरून ते इतक्या लांब आले आणि केवळ 3 दिवसांचीच त्यांची चुकामुक झाली. ते सगळे स्त्री पुरुष धाय मोकलून रडू लागले आणि स्वतःला अत्यंत भाग्यहीन समजून निराश झाले. पुढे काय करावं हे त्यांना सुचेना. त्यावेळी आप्पासाहेब भडगावकर यांनी त्यांना सांगितलं की तुम्ही असे निराश होऊ नका. तुम्ही सर्वजण रात्री गोशाळेत जा, तिथे महाराजांच्या पादुका ठेवल्या आहेत, त्यांच्यासमोर महाराजांची प्रार्थना करा आणि तिथे समाधीसमोर निजा, तुमचं काम होईल. त्याप्रमाणे ती मंडळी प्रार्थना करून निजली. पहाटे सर्वांना महाराजांनी दर्शन दिलं, सर्वांना मंत्र सांगितला, सर्वांची पूजा घेतली आणि जपासाठी माळ देऊन सर्वांना सांगितलं, तुमचं काम झालं ना, आता प्रसाद घ्या आणि आनंदाने घरी जा. सर्वजण जागे झाले. मला अनुग्रह झाला, मला अनुग्रह झाला, मला अनुग्रह झाला असे एकमेकांना सांगू लागले. त्यांच्यामध्ये एक म्हातारी होती, ती जागी झाली, उठून बसली. तेव्हा तिच्या पदरातून माळ पुढे पडली. तिला आनंदाश्रू आले. कारण महाराजांनी अनुग्रह दिल्यावर जपासाठी जी माळ दिली होती ना, तीच ती माळ होती. प्रत्यक्ष माळ पाहिल्यानंतर महाराजांनी अनुग्रह दिला याबद्दल कोणालाही संशय उरला नाही. 2 दिवस राहून ती मंडळी आनंदाने परत गेली.
दुसरा एक अनुभव आहे. श्री महाराजांनी देह ठेवल्यानंतर 10-12 दिवसांनी म्हैसूरकडील एक मनुष्य गोंदवल्याला आला. पण आपण येण्याच्या अगोदर केवळ थोडेच दिवस आधी श्री महाराजांनी देह ठेवला हे ऐकून त्याला अतिशय वाईट वाटलं. त्यांच्या दर्शनासाठी आपण इतके लांब आलो आणि आता दर्शन शक्य नाही या कल्पनेने तो फार निराश झाला आणि त्या भरामध्ये पादुकांपुढे जीव देण्याचा त्यांनी विचार केला. श्री महाराज देहाने जरी गेले ना तरी ते आत्मरूपाने आहेत. त्यांच्या स्मरणामध्ये ते आहेत, जेथे नाम चालू आहे तेथे ते आहेत वगैरे पुष्कळ गोष्टी लोकांनी त्याला सांगून पाहिल्या, पण त्यांनी आपला विचार काही बदलला नाही. एक दिवस त्यांनी पुष्कळ अफू विकत आणली, तिची एक लांब गोळी केली आणि रात्री भजन आणि आरती झाल्यानंतर पादुकांपुढे बसून त्यांनी ती गोळी घशाच्या आत ठेवून दिली. सर्व मंडळींची निजानीज झाली आणि हा मनुष्य मृत्यूची वाट पाहत नामस्मरण करीत पादुकांसमोर बसला. 12 वाजून गेले, 1, 2, 3, 4 वाजून गेले तरी मृत्यूचं काहीच चिन्ह दिसेना. शेवटी 5 वाजता तो उठला आणि शौचाला जाऊन आला. नंतर तोंड धुवायला बसला असताना जीभ साफ करावी या हेतूने त्यांनी हाताने ती चोळली, एक ओकारी काढली, त्याबरोबर रात्री घशात घातलेली अफूची लांब गोळी जशीच्या तशी बाहेर पडली. हा प्रकार पाहून सर्व मंडळींना आश्चर्य वाटलं आणि असा आतताईपणा करणं श्री महाराजांना पूर्वी कधी आवडलं नाही आणि यापुढेही आवडणार नाही याबद्दल सर्वांची खात्री होऊन चुकली. नंतर त्या माणसाने महाराजांची मनपूर्वक क्षमा मागितली, पादुकांवर अनुग्रह घेतला. पुढचा अनुभव, भाऊसाहेब मी इथेच आहे, कुठे गेलो नाही, हे त्याचं टायटल आहे. भाऊसाहेब केतकर यांना श्री महाराजांच्या सहवासाचं भारी प्रेम होतं. त्यांच्याबरोबर राहायला मिळावं म्हणून पेन्शन घेतल्यानंतर भाऊसाहेब गोंदवल्याला येऊन राहिले होते. आपण लवकरच देह ठेवणार अशी अगदी स्पष्ट सूचना श्री महाराजांनी भाऊसाहेबांना दिली होती. हे सर्व जरी खरं ना तरी महाराजांनी प्रत्यक्ष जेव्हा देह ठेवला तेव्हा भाऊसाहेबांना त्यांचा वियोग असह्य झाला. त्यांचा स्वभाव भिडस्त आणि जरा अंतर्मुख असल्यामुळे ते मोठ्याने रडले देखील नाहीत, पण त्यांच्या जीवाला चटका बसला आणि त्यांना काही केल्या चैन पडेना. त्यांची झोप उडाली, भूक नाहीशी झाली, जीवन खरोखर त्यांना शून्यवत भासू लागलं. एक दिवस रात्री 12 वाजता ते असेच अंथरुणावर तळमळत पडलेले असताना त्यांचा किंचित डोळा लागला.
त्यावेळी श्री महाराज त्यांच्या पुढे आले आणि त्यांना म्हणाले, भाऊसाहेब, भाऊसाहेब, मी इथेच आहे, मी कुठे गेलो नाही, मी तुम्हाला केव्हाही भेटू शकेन. त्यामुळे भाऊसाहेबांचं मोठं समाधान झालं आणि त्यानंतर बरेच वेळा त्यांची आणि महाराजांची भेट होत असे. फक्त एकच उदाहरण पुरे. कोणतं? सन 1918 साली इन्फ्लुएन्झाची जोराची साथ आली. गोंदवले गावामध्ये प्रत्येक घरात माणसं आजारी पडली. गरीब लोक भाऊसाहेबांच्याकडे औषध मागायला येऊ लागले. रोग अगदीच नवीन असल्यामुळे त्यांना काय औषध द्यावं हे भाऊसाहेबांना सुचेना. अशा चिंतेमध्ये असताना एक दिवस रात्री महाराज त्यांना भेटले आणि म्हणाले, भाऊसाहेब, चिंता करायचं कारण नाही बरं. मी जसं करीत असे ना तसं करावं. ज्याला ताप आला आहे त्याला सुंठीची लापशी द्यावी, ती ज्याला मिळेल तो बरा होईल. लगेच दुसऱ्या दिवशी भाऊसाहेबांनी मोठं पातेलं भरून सुंठीची लापशी तयार केली. त्यामध्ये महाराजांच्या पादुकांचं तीर्थ घातलं आणि सर्वांना द्यायला आरंभ केला. कौतुकाची गोष्ट अशी की ज्यांनी ती लापशी घेतली ते सर्व लोक बचावले आणि ज्यांनी ती काही कारणाने घेतली नाही ते लोक दगावले. भाऊसाहेबांची सर्वात धाकटी मुलगी एक दिवस सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास तुळशी वृंदावनापाशी खेळत होती. इतक्यात महाराज तिथे आले. त्यांनी तिला कुंकू लावलं आणि विचारलं, सुंदरे, तुझं बरं चाललंय ना? भाऊसाहेबांना आणि आईला दर्शन करवावं म्हणून ती घरात गेली आणि लगेच बाहेर आली. पण श्री महाराज तिथे नव्हते. तिच्या कपाळी लावलेलं कुंकू मात्र तसंच दिसत होतं. पुढची एक घटना सन 1930च्या सुमाराला घडलेली गोष्ट आहे. सातारा जिल्ह्यामध्ये शिवदास बुवा या नावाचे एक रामदासी असत. एकदा एका मित्राला बरोबर घेऊन ते गोंदवल्याला आले. संध्याकाळची वेळ होती. दोघांनाही सज्जनगडला जायचं होतं. पण साताऱ्याची मोटार जी आली तिच्यामध्ये एकच जागा रिकामी असल्याने शिवदास बुवा गाडीत चढले आणि त्यांचा मित्र खाली राहिला. अर्थात त्याला ती रात्र गोंदवल्याला काढणं भाग होतं. तो श्री महाराजांच्या समाधीपाशी आला. त्यांनी मंदिरात फराळ केला आणि भजन आरती आटोपल्यानंतर समाधीच्या पुढे सभामंडपात आपलं अंथरूण पसरलं. मंडळींची निजानीज झाली आणि हा तंबाखू खात बसला होता. तेव्हा त्याच्या मनात सहज विचार आला की पहा, मी किती अभागी आहे. मोटारमध्ये मला देखील जागा मिळाली असती तर शिवदास बुवांबरोबर आज मला सुद्धा श्री समर्थांचं दर्शन घडलं असतं. पण तसं झालं नाही. असो, आपल्या नशिबात नाही एवढं खरं.
श्री समर्थांचं दर्शन आपल्याला झालं नाही या गोष्टीचं त्याला मनापासून वाईट वाटलं. काही वेळाने तो निजला. रात्री 2-3 वाजण्याच्या सुमारास तो अर्धवट जागा झाला आणि कोणीतरी खडावा घालून समाधीतून वर येताना त्यांनी पाहिलं. विशेष उजेड नसल्याने चेहरा त्याला स्पष्ट नाही दिसला, पण अंगात कफनी होती, हातात कुबडी माळ होती आणि पायात खडावा होत्या. पायऱ्या चढताना खडावाचा चांगला खटखट असा आवाज झाला. त्यांना पाहून तो इतका घाबरला की तसाच उठून तो बाहेर पळू लागला. तेव्हा ते मागून ओरडले, अरे थांब, तुला ज्यांचं दर्शन पाहिजे होतं ना तोच मी आहे, घाबरू नकोस, पळून तर जाऊच नकोस. त्यांनी ते ऐकलं नाही आणि तो तसाच चावडीकडे पळून गेला. पुढे शिवदास बुवांची गाठ पडली तेव्हा त्यांनी ती गोष्ट सांगितली. तेव्हा बुवा म्हणाले, अरे एवढी मोठी संधी गमावून बसलास. अरे श्री महाराज हे समर्थांचाच अवतार होते, तू पळून का गेलास? तुझ्या जीवाचं कल्याण झालं असतं. असो, आता काय बोलून उपयोग. श्रीराम समर्थ. श्रीराम.